शिक्षक बदली 2025बाबत badaliportal अविरत चालू आहे. संवर्ग 2 फॉर्म भरणे उद्या अखेर संपत आहे. मुदतवाढ मिळणार नाही. त्यानंतर शनिवार रविवार लगेचच संवर्ग 3 करिता फॉर्म भरणे सुरू होऊ शकतात. काळजी नसावी. बदली प्रक्रियेतील राज्यस्तरीय वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलणे झाले आहे. त्यानुसार बदली प्रक्रिया 100% पूर्ण होणार आहे. यानुसार काल शिक्षक संवर्ग 2 यांचा फॉर्म भरण्याची तारीख संपलेली आहे. संवर्ग 2 बदलीबाबत बदली टप्पा क्रमांक 28 सुरू. पसंतीक्रम भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता विशेष संवर्ग 2ची फॉर्म भरण्याची मुदत संपली असून पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. 23 जुलै ते 24 जुलै या कालावधीत संवर्ग 2च्या बदल्या करण्यासाठी व पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी badaliportal run होईल. त्यानंतर आज संवर्ग 2च्या बदल्यांची प्रोसेस पूर्ण होऊन उद्याला त्यांची यादी व रिक्त पदाचा अहवाल संवर्ग 3साठी प्रसिद्ध होईल. टप्पा क्रमांक 29. 1. संवर्ग 3साठी रिक्त पदांची यादी घोषित होईल. टप्पा क्रमांक 30. 2. लगेचच संवर्ग 3साठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. त्याचा कालावधी 25 जुलै ते 28 जुलै असण्याची शक्यता आहे. संवर्ग 2साठी शिक्षक बांधवांना आपल्या पसंती दिलेल्यानुसार अपेक्षित शाळा मिळणारच आहे. त्याबद्दल नवीन शाळेसाठी आपल्या सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे बदली प्रक्रिया ही त्याच्या टप्प्यानुसार सुरू आहे आणि लवकरच संवर्ग 3साठी म्हणजे संवर्ग 3च्या सर्व शिक्षकांना आपला पसंतीक्रम भरण्याची मुदत ही 25 जुलै ते 28 जुलै असण्याची शक्यता आहे. त्यामुळे बदली प्रोसेस ही थांबलेली नसून ती हळूहळू त्यांच्या टप्प्यानुसार सुरू आहे. धन्यवाद.